मित्रांनो, साहित्यिक नम्र असतात आणि नम्र जनांच्या ठाई ज्ञान असते. म्हणून असेल कदाचित नम्र साहित्यिकांच्या ज्ञानाला केवळ राज्यापुरते मर्यादित न ठेवता त्याचा लाभ भाषिक दृष्टीने सकल देशाला व्हावा या उदात्त हेतूने साहित्य संमेलनाचा सात्विक कलश यंदा राज्याची सीमा ओलांडून थेट देशाच्या राजधानीत आणला गेला. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. Inside Story च्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, दिल्ली जशी सत्तेचे प्रतीक म्हणून ओळखली जाते तशीच तिला दुसरीही एक ओळख आहे, ती म्हणजे कबर आणि कारस्थानाचे शहर. खांडवप्रस्थ हस्तिनापूर ते दिल्ली ते नवी दिल्ली अशा प्रदीर्घ संक्रमण काळात या शहराने अनेक राजकारण अनुभवले की इथल्या वाऱ्यालाही राजकारणाचाच गंध येत असतो. पण म्हणून दिल्लीतले वारे महाराष्ट्रातील वाङ्मयीन सात्विकतेला आपल्या कवेत घेतील असे कधी वाटले नव्हते. साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मात्र ते घडले. हे संमेलन मुळात साहित्य महामंडळाचं. मराठी भाषा, साहित्य व तिच्या संस्कृतीचे धवल सौंदर्य जगासमोर यावे यासाठी या संमेलनाची योजना. पण या योजनेलाही लाडकी बहीण योजनेसारखंच वापरलं गेलं आणि ते वापरलं खुद्द माय मराठीच्या विकासासाठी प्रतिबद्ध वगैरे असलेल्या सरकारने. हे संमेलन मुळात साहित्य मंडळाचं, त्यामुळे संमेलनाच्या आयोजनाची जबाबदारीही महामंडळाची. सरकारने फार तर या संमेलनासाठी सहकार्याचे औदार्य दाखवावे इतकीच काय ती सरकारकडून अपेक्षा. राज्य संस्था व साहित्य व्यवहार यातील संबंध जगजाहीर असले तरीही एका मर्यादेच्या वर सरकारने संमेलनावर ताबा मिळवला असं कधी दिसलं नाही. भला मोठा निधी, प्रचंड मनुष्यबळ अशी सर्व ताकद संमेलनाला पुरवूनही या आधीच्या महामंडळांनी आयोजकांना आपल्या वरचढ कधी होऊ दिलं नाही. यंदा मात्र महामंडळाचा ताठ बाणा वगैरे अचानक कोलमडून पडला. संमेलन दिल्लीत होत असल्याने महामंडळ इतके हुरळून गेले की त्यांना त्यांच्याच घटनादत्त अधिकाराचा विसर पडला. तो पडला नसता तर जवळजवळ अर्ध्या दिल्लीत झळकणाऱ्या संमेलनाच्या सरकारी जाहिरातीत महामंडळाच्या प्रतिष्ठेचे प्रतीक असलेले बोधचिन्ह तरी दिसले असते. ते नाही आहे ते केवळ दरवर्षी बदलणारे संमेलनाचे बोधचिन्ह, आणि तेही जाहिरातीतल्या शेवटच्या कोपऱ्यात. जाहिरातीत ठळक प्रतिमा ज्यांच्या दिसतायत प्रमुख चार सत्ताधारी नेते आहेत. यात किमान या संमेलनाची उत्सवमूर्ती असलेल्या डॉक्टर तारा भावळकर यांचे छायाचित्र वापरण्याची सद्बुद्धी ही शासनाला सुचली नाही. ती तशी सुचणे अपेक्षितही नव्हते. ती सुचवणं हे महामंडळाचं काम होतं. पण एकतर महामंडळ आपले कर्तव्य विसरले किंवा सरकारने महामंडळाला विचारलंच नाही. यातले नक्की काय घडले ते सरकार व महामंडळालाच माहीत. पण महामंडळाच्या डोळ्यात देखील संमेलनाचे अपहरण झाले आणि दिल्लीच्या गार वाऱ्यात सुस्तावलेल्या महामंडळाला ते कळले सुद्धा नाही. दिल्लीचा तख्त राखण्यासाठी मराठी नेत्यांमध्ये स्पर्धा असू शकते, पण त्यांच्या पालखीचे भोई महामंडळ का झाले? तब्बल सात दशकांनी राजधानी दिल्लीमध्ये शुक्रवारपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. महाराष्ट्र शासनाने अनपेक्षित उदारता दाखवणं सुरू केल्यापासून संमेलनातील राजकर्त्यांचा यावर लक्ष वेधून घेत असला तरी साहित्य महामंडळाला नेत्यांच्या उपस्थितीची अपरिहार्यता टाळता आलेली नाही. याचे पडसाद गुरुवारी झालेल्या महामंडळाच्या बैठकीत उमटले असताना आता संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यावर काही भाष्य करतात का, याकडे साहित्यप्रेमींचे लक्ष लागले आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. केवळ राजकीय कारणामुळे संमेलनाच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन उद्घाटने झाली. दुपारी साडेतीन वाजता विज्ञान भवनात पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी मंचावर स्वागताध्यक्ष शरद पवार व प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. याशिवाय तीन दिवसात होणारी विविध सत्रे आणि समारोप समारंभामध्ये ही राजकीय सावली अधिक गडद होत जाणार आहे. या राजकीय अतिक्रमणामुळे महामंडळाच्या घटक संस्थांमध्येही नाराजी आहे. संमेलनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या साहित्य महामंडळाच्या बैठकीत पुण्याची महाराष्ट्र परिषद, मराठवाडा साहित्य परिषद आणि बृहन महाराष्ट्रातील काही सदस्यांनी महामंडळाच्या अध्यक्ष उष्णा तांबे यांना याबाबत जाब विचारल्याची माहिती सूत्रांनी दिली. संमेलन महामंडळाच्या हातून निसटत असल्याचे स्पष्ट दिसत असतानाही राजकीय अतिक्रमण थांबवण्यासाठी काहीच का केले नाही? दिल्लीत झळकणाऱ्या सरकारी जाहिरातींसाठी सरकारने राजकीय महामंडळाची परवानगी घेतली होती का, असे प्रश्न तांबे यांना विचारले गेले. त्यावर शासनाला विचारणा करण्यात येईल असे उत्तर तांबे यांनी दिल्याचं समजतंय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारे हे पहिलेच संमेलन असल्याने साहित्य रसिकांमध्ये त्याचे विशेष आकर्षण आहे. संमेलनाला तीन हजारांपेक्षा जास्त उपस्थितीची शक्यता असून यात सुमारे दीड हजार साहित्यिक व प्रकाशनाशी संबंधित व्यक्ती असतील. सरहद संस्थेने आयोजित केलेल्या या संमेलनात सुमारे शंभर पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.